हरिभाऊंकडे बघा. आणि मी मी म्हणून चालत नाही. इथे पक्षाशिवाय कोणी मोठा नाही. मी तर म्हणेल, ज्याचं पुण्य संपलं ना तो आमच्या या पक्षातून बाहेर गेला असेल, पुण्य संपलं असेल. तुम्ही आता गेलात बाहेर, आता बघा तुमची अवस्था काय होणार आहे. तुम्ही बघा ना आता पुढे भविष्य काळामध्ये तुमचं भविष्य आता कसं आहे. या पक्षामध्ये आपण बघितलं असेल, जे मी मी म्हणणारे होते त्यांची अवस्था काय झाली. ज्यांनी 30-30 35-35 वर्ष आमदारकी भोगली, 20-20 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरले, माझ्यामुळे पक्ष, मी आहे म्हणून भाजप, मी आहे म्हणून बँक, मी आहे म्हणून दूध डेअरी, हे पक्षामुळे नाही, हे माझ्यामुळे. असे आविर्भावात असणारे नेते आज कुठे थप्पीवर जाऊन पडले. बरोबर आहे की नाही? तुम्हाला कळतंय मी काय बोलतोय ते? तुम्ही तर 10 वर्षाचेच आहेत. 30-35 वर्ष जे होते एकदा पक्षातून हारले, आता कसे हारले काय आपला आत्मपरीक्षणाचा विषय आहे. पण एकदा तुम्ही पडल्या पक्षामध्ये तर लगेच दुसऱ्या दिवशी पक्ष बदल, म्हणजे 35 वर्ष सगळं गेलं वाया, काही नाही. तुमची निष्ठा काही नाही पक्षाविषयी. माझ्यावर अन्याय, माझ्यावर अन्याय. मला वाटतं मित्रो, हा पक्ष आहे म्हणून आपण आहोत, पक्ष आहे म्हणून आपली किंमत आहे. उद्या कोणी असेल, उद्या girishmahajan असेल, असा विचार माझ्या मनामध्ये आला तर काही नाही, झिरो आहे. आज मतदारसंघात किती सांगा, काही सांगा, किती काम करा, पण पक्ष हा महत्वाचा असतो मित्र. आणि म्हणून निष्ठेला खूप महत्व आहे. आणि म्हणून अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे.